mahayuti च्या जागा वाटपात राष्ट्रवादी ajit_pawar पक्षाची वास्तववादी भूमिका, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे. कोर्टाच्या आदेशानंतरही गुलमोहर प्रकरणी गुन्हा दाखल का नाही? माजी आमदार अनिल गोटे यांचा सवाल. पारदर्शकपणे प्रभाग रचना, वॉर्ड रचना करावी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची मनपा प्रशासनाकडे मागणी. आणि प्रलंबित देयके मिळण्यासाठी कंत्राटदारांची dhule जिल्हाधिकारी कार्यालय आवारात जोरदार निदर्शने. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आम्ही शक्य तिथे mahayuti म्हणूनच लढणार असून जागा वाटपात वास्तववादी भूमिका घेणार असल्याचं राष्ट्रवादी congres ajit_pawar पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी सांगितलं. ते शुक्रवारी धुळ्यात आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तटकरे यांच्या उपस्थितीत धुळ्यात राष्ट्रवादीचा मेळावा घेण्यात आला. तत्पूर्वी पत्रकार परिषद घेऊन तटकरे यांनी पक्षाची भूमिका मांडली. यावेळी राज्य महिला आयोग अध्यक्षा रुपाली चाकणकर, राष्ट्रवादी युवक congres जिल्हाध्यक्ष सुमित पवार हे पत्रपरिषदेला उपस्थित होते. यावेळी तटकरे म्हणाले की राज्यातील निवडणुका mahayuti म्हणूनच लढण्याचं ठरलं आहे, पण कोणाला जर काही वेगळा निर्णय घ्यायचा असेल तर ते घेऊ शकतात. यात आमचा हस्तक्षेप करण्याचा प्रश्नच येत नाही. आम्ही आमच्या पद्धतीनं निवडणुकीला सामोरे जाऊ, असंही त्यांनी स्पष्ट केलं. राज्यात हिंदी सक्तीचा मुद्दा चांगलाच पेटलाय, तर marathi भाषेच्या अस्मितेसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख udhhav_thakrey आणि मनसेचे प्रमुख raj_thakrey हे पहिल्यांदाच एकत्र येत आहेत. पाच जुलै रोजी mumbai त भव्य मोर्चा आयोजित करण्यात आलाय. याविषयी तटकरे यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की ठाकरे बंधूंच्या या मोर्चाकडे आपण राजकीयदृष्ट्या बघत नाही. लोकशाहीत मोर्चा काढण्याचा सर्वांना अधिकार आहे, पण या मोर्चाने राज्यात फार मोठा बदल किंवा marathi मतांचं ध्रुवीकरण होईल असंही वाटत नाही. येथे mahayuti च मजबूत आहे, असंही तटकरे म्हणाले.
जवळपास प्रत्येक जिल्ह्यामध्ये पक्षामध्ये येणाऱ्यांची संख्या, पक्षप्रवेश खूप मोठ्या प्रमाणावरती झालेत. या सर्वांनाच पक्षाच्या विचारसरणीशी जोडणं अशा अनेक हेतूंनी महाराष्ट्रव्यापी दौऱ्याची सुरुवात उत्तर महाराष्ट्रातून काल जळगावपासून केली. जळगावलाही प्रचंड अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. रात्री नंदुरबारला जात असतानाच रस्त्यामध्ये सुद्धा सिंदखेडा तालुका असेल किंवा दोंडाईचा असेल या ठिकाणी सुद्धा अभूतपूर्व स्वागत झालं. अभूतपूर्व असं स्वागत त्या ठिकाणी झालं, त्याच्यामुळेच पत्रकार परिषदेला पोचायला विलंब झाला. या दौऱ्याच्या पाठीमागचा हेतू संघटन मजबूत करणं, पक्ष नोंदणीच्या कामाचा आढावाही घेणं, नव्याने आलेल्या कार्यकर्त्यांच्या वरती, जुन्या सहकाऱ्यांच्या वरती व्यापकतेने जबाबदारी देत निवडणुकीची तयारी समजून घेणं, समन्वय समितीची बैठक तिन्ही पक्षांची जी आहे, ज्यामध्ये बावनकुळे साहेब आहेत, मी स्वतः प्रदेशाध्यक्ष म्हणून आहे, रवींद्रजी चव्हाण भाजपचे नव्याने अध्यक्ष झाले तेही आहेत, माझे ज्येष्ठ सहकारी मंत्री हसन मुश्रीफ, शंभूराज देसाई, उदय सामंत, आम्ही गेल्या आठवड्यात बसलो होतो. सर्वसाधारणपणाने या संबंध स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका mahayuti म्हणून लढवाव्यात असं वरिष्ठ पातळीवरती आम्ही चर्चा केली. तरीही प्रत्येक महानगरपालिकेमध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक पंचायत समितीमध्ये वेगवेगळी राजकीय परिस्थिती आहे. अशा वेळेला स्थानिक सहकाऱ्यांना सुद्धा विश्वासात घेणं आणि mahayuti म्हणून निवडणुकीला सामोरं जात असताना त्या साऱ्याच्या दृष्टिकोनातून एक पूर्व तयारी करणं हाच आता या दौऱ्याच्या पाठीमागचा हेतू होता. मला खूप या गोष्टीचा आनंदही होत आहे आणि समाधान वाटतं आहे की या निवडणुकीच्या नंतर पहिल्यांदाच प्रदेशाध्यक्ष म्हणून राज्यव्यापी दौऱ्याची सुरुवात करताना माझे प्रदेश पातळीवरील सर्व पदाधिकारी माझ्यासोबत आहेतच, पण कार्यकर्त्यांच्यात आणि जनतेमधला प्रचंड उत्साह आमची ताकद, शक्ती वाढवणारा नक्कीच त्या ठिकाणी आहे आणि या पद्धतीने आम्ही सगळी उद्याच्या कालावधीमध्ये वाटचाल त्या ठिकाणी करणार आहोत. पत्रकार परिषदेच्या निमित्ताने माझ्या दौऱ्याचा हेतू मी आपल्यासमोर विशद केला. राष्ट्र दृढ करण्याच्या विश्वासावरती जनतेने निवडून दिले. देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये आपलं राज्य मोठ्या प्रमाणावरती भर टाकत आहे. अशा वेळेला राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यात पायाभूत सुविधांचं जाळं निर्माण करणं, रोजगाराची निर्मिती करणं, परकीय गुंतवणूक आणणं, परराज्यातील गुंतवणूक आणणं या गोष्टीवरती या सरकार यशस्वी आहे. त्यामुळे त्या बाबतीमध्ये संवेदनाशील पद्धतीने राज्यातल्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीची मानसिकता जनतेच्या मनात निर्माण होणार नाही याची खबरदारी आम्ही घेऊ.
पक्षाचे जुने कार्यकर्ते ते बाजूला ठेवून नवीन कार्यकर्ते पार्टी बदलून येत आहे आणि जुने जसे बिचारे गेल्या तीस वर्ष त्यांनी जिंदगानी राष्ट्रवादीत घातली, त्यांना न्याय देत.
ज्यावेळेस इथं राष्ट्रवादीची स्थापना झाली त्यावेळेस सदस्य म्हणून इथं प्रमोद सावंत
प्रमोद सावंत ते प्रथम राष्ट्रवादी
पहिले शहराध्यक्ष झाले.
आता आपल्या पक्षामध्ये खूप मोठी गर्दी झाली आहे dhule जिल्ह्यात, त्या पार्श्वभूमीवर त्यांनी हा प्रश्न विचारला.
गर्दी झाली आहे पण एकजूट दिसत नाही. गर्दी झाली पण एकजूट दिसत नाही.
पहिल्यांदा डावलून तुम्ही ना नव्यांना संधी आणि संधी दिली तर आम्ही त्यांच्या
शहराध्यक्ष शहराध्यक्ष
प्रथम शहराध्यक्ष माझ्यावर अन्याय होतोय, मान सन्मानाने वागलं पाहिजे. नाही तर मग तुम्ही सारा राज्यावर
press
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. न्यायालयाने आदेश देऊन देखील गुलमोहर प्रकरणी अजूनही दखलपात्र गुन्हा दाखल का झाला नाही? न्यायालयाचा आदेश धुडकावण्यासाठी dhule पोलिसांना गृह खात्याचा पाठिंबा आहे का, असा सवाल धुळ्याचे माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेतून केला. माजी आमदार गोटे म्हणाले की, सोमवार दिनांक एकवीस जून रोजी न्यायालयाने शासकीय विश्रामगृह गुलमोहर येथील एक कोटी चौऱ्याऐंशी लाखांच्या रोकड प्रकरणी दखलपात्र गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. परंतु dhule पोलिसांनी केवळ एकशे चोवीस कलमाखाली गुन्हा रजिस्टर केलाय. हे कलम अदखलपात्र आहे. राज्याचे मुख्यमंत्री devendra_fadanvis, मुख्य सचिव, गृहसचिव, राज्यपाल, police महासंचालकांकडे या प्रकरणी दाद मागितली. परंतु police महासंचालकांपासून ते dhule जिल्हा police अधीक्षकांपर्यंत या संबंधात कुठलीही दखल घेतली गेली नाही. dhule न्यायालयात दाद मागितल्यानंतर न्यायालयाने चोवीस तासात दखलपात्र गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. परंतु dhule पोलिसांनी कोर्टाचे आदेशसुद्धा पायंदळी तुडविले आहेत. कोर्टाच्या आदेशाला आव्हान देण्याचं धाडस धुळ्याचे police कोणाच्या पाठिंबावर करत आहेत? भाजपाने प्रशासनामध्ये गोंधळ तर घातलाच आहे, पण यापेक्षा भयानक म्हणजे आता न्यायालयीन व्यवस्थेत देखील त्यांचा हस्तक्षेप होत असल्याचं हे उदाहरण असल्याचं माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. तसेच गुलमोहर प्रकरण म्हणजे सर्वपक्षीय भ्रष्टाचाराचा कृती कार्यक्रम असल्याचं देखील यावेळी गोटे म्हणाले.
आणि त्यांनी सांगितलं, दखलपात्र गुन्हा दाखल करून आमच्याकडे एफ I R जमा करा. विचार करा तुम्ही, माननीय न्यायालयाने दिलेले आदेश जर पोलिसच पाळत नसतील आणि अशा पोलिसांना सरकार पाठीशी घालत नाही तर आपल्या न्यायव्यवस्था नेमकं काय होतं? कुठल्याही police अधिकाऱ्याची हिंमत नाही की न्यायालयाच्या विरुद्ध तो वागेल. जोपर्यंत त्याला कोणी असा उच्च पदस्थ अधिकारी सांगत नाही सरकारमधला की तू काही न्यायालयाची काळजी करू नको, आम्ही पाहून घेऊ, तोपर्यंत हे कुठल्याही police अधिकारी असं धाडस करू शकत नाही. म्हातारी मेल्याचं दुःख नाही का सुखावलेलं व्हायचे.
आणि म्हणून मी आज आपल्या जे प्रसिद्धी पत्रक दिले आहे की नेमकी सरकारची भूमिका काय याच्याबद्दल, सरकारला याचा तपास झाला पाहिजे की नाही? काय बहात्तर आमदार विधान परिषदेचे आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी हे विधानसभेचे, आणि एकही आमदार याच्याबद्दल बोलणार नाही. याचं कारण हा सर्वपक्षीय सहकुटुंब सहपरिवार आपापसामध्ये मतभेद जातीभेद लक्षात न घेता, पक्ष पक्षभेद लक्षात न घेता करायचा कार्यक्रम आहे. हा सर्वपक्षीय पक्षभेद जातीभेद विसरून केलेला भ्रष्टाचाराचा एक नमुना आहे. मुख्यमंत्री महोदय एस I T स्थापन केली होते, करणार होते. विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद सभापती यांच्या चर्चा करणार होते. काय केलं त्यांनी हे सभागृहात सांगितलं पाहिजे ना. आता ते काय नाही सांगत आहे? काय आता एका पक्षाला भ्रष्टाचार नाही आहे, विरोधी पक्षाने काढावं, सत्तारूढ पक्ष का नाही काढत? त्यांना हवं आहे का? काय आलं लक्षात?
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule महानगरपालिकेच्या प्रभाग रचना व वॉर्ड रचना पारदर्शकपणे कराव्यात, तसेच कोणाच्याही दबावाखाली त्या करू नये, अशी मागणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने dhule महानगरपालिकेच्या आयुक्त अमिता दगडे पाटील व अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. नुकतंच महाराष्ट्र शासन निवडणूक आयोग नगर रचना विभाग यांनी शासन निर्णय काढून dhule महानगरपालिकेच्या वॉर्ड रचना प्रभाग रचना संदर्भात आदेश केले आहेत. त्यानुसार नवीन प्रभाग रचना सुधारणा करण्यात येत आहेत. सदर प्रभाग रचना वॉर्ड रचना ही पारदर्शकपणे करावी, कोणाच्याही दबावाखाली करू नये, तसेच शासनाच्या परिपत्रकानुसार सदर प्रभाग रचना करावी, सर्वांना विश्वासात घ्यावं. धुळ्यात शासनाच्या मार्गदर्शक सूचना व नियमांना डावलून प्रभाग रचना करण्यात येत आहे अशा तक्रारी आहेत. लोकशाहीमध्ये नियमांना डावलून अन्यायकारक प्रभाग रचना करणे घातक ठरू शकते. त्यामुळे निवडणूक आयोगाने दिलेल्या आदेशाप्रमाणेच प्रभाग रचना वॉर्ड रचना करावी, कोणाच्याही दबावाला बळी पडू नये, बाहेरील लोकांचा हस्तक्षेप यात होऊ नये, प्रभाग रचना करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सक्त सूचना देण्यात याव्या, अशा प्रकारची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं करण्यात आली. यावेळी निवेदन देताना रणजित राजे भोसले, जोसेफ मलबारी, भिका नेरकर, नंदू एलमामे, संजीव माळी, राजू डोमाळे, अशोक धुळकर, रामेश्वर Sabre, Tawde sir, D J Marathe, Deepak Deore, Bhanudas Wagh, Barkat Shah, Amit Shaikh, Bhatu Patil, Manohar Nikam, Mangal Wagh, Raju Mashal, Vishwajit Desale, Shaikh Huser, Ashok Gawale, Krishna Thackeray, Ishwar Jadhav, Rajendra Sonawane, Vicky Dhiware, Kalpesh Magar, Yunus Shaikh, Rajiv Chaudhari, Bhushan Patil आदी कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महानगरपालिकेच्या प्रभाग रचनेच्या संदर्भामध्ये ॲडिशनल आयुक्त यांची भेट घेऊन राष्ट्रवादीच्या congres पक्षाच्या शिष्टमंडळाने काही मागण्या केलेल्या आहेत. आमची मागणी आहे की ज्या dhule महानगरपालिकेअंतर्गत प्रभाग रचना होते ते पारदर्शकपणे झाले पाहिजे, शासनाच्या गाईडलाईनप्रमाणे झाली पाहिजे, अशी आम्ही या ठिकाणी मागणी केली आहे. आमच्या dhule शहरामध्ये एक चर्चा चालू आहे की प्रभाग रचना करताना हा समाज तोडला जाणार आहे, त्या गल्या तोडल्या जाणार आहेत, काही ठराविक लोकांच्या दबावामध्ये प्रभाग रचना केली जाणार आहे, अशा पद्धतीच्या तक्रारी आमच्याकडे काही दिवसांपासून येत आहेत. या निमित्ताने आम्ही ॲडिशनल आयुक्त यांची भेट घेऊन मागणी केलेली आहे की शासनाच्या गाईडलाईनप्रमाणे, शासनाने दिलेल्या आदेशाप्रमाणे प्रभाग रचना झाली पाहिजे, नॅचरल बाउंड्री जे आहेत त्या पद्धतीने रचना झाली पाहिजे आणि कोणाचाही दबावला बळी आपण पडू नये. अतिशय चुकीच्या पद्धतीने जी चर्चा बाहेर चालू आहे, ज्या कर्मचाऱ्यांकडे हे कामकाज दिलं आहे त्यांना सुद्धा सक्त सूचना देण्यात याव्या, अशा पद्धतीची मागणी आम्ही या ठिकाणी केली आहे. आमची मुख्य मागणी हीच आहे की निवडणूक आयोगाने, महाराष्ट्र सरकारने, नगर रचना विभागाने ज्या काही गाईडलाईन आणि आदेश दिले आहेत त्याच पद्धतीने आणि गोपनीय पद्धतीने प्रभाग रचना व्हावी, अशा पद्धतीची मागणी राष्ट्रवादी congres पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने करण्यात आली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. प्रलंबित देयके तातडीनं मिळण्याच्या मागणीसाठी कंत्राटदारांनी शुक्रवार दिनांक चार जुलै रोजी dhule जिल्हाधिकारी कार्यालय आवारात जोरदार निदर्शने केली. dhule जिल्हा कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशन आणि इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनच्या वतीनं हे संयुक्त आंदोलन करण्यात आलं. तसेच दोन्ही संघटनांतर्फे प्रशासनाला निवेदने देण्यात आली. यापूर्वीही प्रलंबित देयके मिळण्यासाठी कंत्राटदारांतर्फे अनेकदा आंदोलने करून प्रशासनाकडे मागण्या करण्यात आल्या आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग चाळीस हजार कोटी, जलजीवन मिशन अंतर्गतच्या कामांचे बारा हजार कोटी, ग्रामविकास विभाग सहा हजार कोटी, जलसंधारण व जलसंपदा विभाग तेरा हजार कोटी, नगरविकास अंतर्गत विशेष निधी, D P D C fund, ग्रामीण सुधारणा विभाग कामे अठरा हजार कोटी एवढ्या मोठ्या प्रमाणात कंत्राटदारांची बिले शासनाकडे अडकली आहेत. ही बिले त्वरित मिळावीत यासाठी कंत्राटदारांनी निदर्शने करताना जोरदार घोषणाबाजी केली. इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनतर्फे विलास माळी तर जिल्हा कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनतर्फे प्रकाश पांडव यांनी माध्यम प्रतिनिधींसमोर आपली भूमिका मांडली. आंदोलनात कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे अध्यक्ष संदीप महाले, कार्याध्यक्ष दीपक भांबरे, खजिनदार पुरुषोत्तम कोतकर, इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष प्रवीण बडगुजर, उपाध्यक्ष नितीन अग्रवाल, सचिव अनिल पवार यांच्यासह पदाधिकारी आणि सभासद कॉन्ट्रॅक्टर्स उपस्थित होते.
मी प्रकाश पांडव, सेक्रेटरी, dhule जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन. गेल्या वर्षभरापासून आम्ही शासनामागे आमचे जे प्रलंबित जे बे देयके बाकी आहेत, जवळपास एकोणनव्वद हजार कोटी ही साधीसुधी रक्कम, आज त्याच्यावर व्याज आम्ही कॉन्ट्रॅक्टर कसे भरतोय, काय काय परिस्थितीला तोंड देतोय आम्हाला माहिती आहे. आणि आम्ही शांततेच्या मार्गाने व्यापारी वृत्तीने सर्व शासनाच्या वेळोवेळी बैठका, निवेदने, चर्चा, मिटिंगा घेत असतो, पण शासन इतकं ढिम्म आहे की जरासंही लक्ष द्यायला तयार होत नाही आहे. आमचे बिलांसाठी आमच्या बँका आमच्याकडे तगादा लावतात. सरकार साधे सावकार एकदम तगादा करतात. काही ठेकेदार तर मोबाईल बंद करून परगावी निघून गेले, अशी अशी परिस्थिती. काही ठेकेदार आमच्याजवळ चर्चा करतात की आबा काहीतरी मार्ग काढायला तर आम्हाला आत्महत्या करायची पाळी येईल. इतकी भयानक परिस्थिती ठेकेदाराची झालेली आहे. हजारो कोटी रुपये उसनवार क्षमता नसताना उसनवार करून कर्ज घेऊन कामे पूर्ण केलेली आहेत. आज शासन काहीही निर्णय घ्यायला तयार होत नाही. मध्येच मार्चमध्ये शासनाने निर्णय काढला होता शंभर दिवसाचा प्रोग्राम की तुम्ही शंभर दिवसात कामं करा, आम्ही तुम्हाला काहीतरी निधी देतो. शंभर दिवसात कामं फटाफट करून घेतली, आम्हीही वेड्या आशेने करून टाकली. त्याच्या आगेच आम्हाला शंभर रुपयेसुद्धा शासन देऊ शकत नाही. ही दयनीय परिस्थिती आहे. आणि शासनाकडे लाडक्या बहिणींसाठी पैसे आहेत, इतरसाठी सर्वकडे पैसे आहेत, पण ज्यांनी विकासाची कामे केली आहेत, जे आज जनता व्यवस्थित रस्त्यांवर चालू शकते, गाड्या पुलांवर फिरू शकतात, त्यांना पैसे द्यायला शासनाकडे पैसा नाही. अशा शासनाचा आम्ही धिक्कार करतो.
सगळ्या मजूर सहकारी संस्था, बांधकाम ठेकेदार, सुशिक्षित बेरोजगार अभियंता तसेच इलेक्ट्रिक ठेकेदार यांचे गेल्या नऊ महिन्यापासून एकोणनव्वद हजार कोटींची बिलं प्रलंबित आहेत. यासाठी या सगळ्या संवर्गाने वेळोवेळी शासनाला पत्रव्यवहार केलेला आहे, आंदोलन केले आहेत, अनेक मागण्या दिलेल्या आहेत, पण शासनाने अद्यापर्यंत कोणताही त्याच्यावर विचार न करता सदरचे बिलं प्रलंबित ठेवलेले आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर हा शेतीनंतरचा सर्वात मोठा व्यवसाय आहे. त्यामुळे बेरोजगारीचा प्रश्न निर्माण झाला आहे. आर्थिक उलाढाल होत नसल्यामुळे ठेकेदार, मजूर संस्था सगळे अडचणीत आले आहेत. त्यामुळे शासनाने त्वरित या बाबीसंबंधित ठेकेदारांचे सगळ्या प्रकारच्या ठेकेदारांचे बिलं त्वरित अदा करावी यासाठी आज कलेक्टर महोदयांना निवेदन देण्यात आले आहे. तरी शासनाने लवकर लवकरात लवकर ठेकेदारांची बिलं अदा करावी.
तुम्ही न्यायालयात का नाही गेले आतापर्यंत?
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.